हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत बोटनेक ब्लाऊजची डिझाईन. तर हा जो ब्लाऊज आहे तो हेवी ब्रेथचा ब्लाऊज आहे, 42 साईजचा ब्लाऊज आहे आणि याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग म्हणजे बॅक नेकची डिझाईन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप सारी माहिती मिळेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, अस्तरवर मी मापे टाकून घेतलेले आहेत, बॅक नेक पूर्ण कट करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला बॅक नेकची मापे सांगते. ह्याची पूर्ण उंची मी घेतलेली आहे 15.5, ह्याची शोल्डर घेतलेले आहेत 8 इंच, मुंडा घेतलेला आहे 8 इंचाचा आणि ह्याचं ब्रेथचं माप आहे 42 इंच. तर 42 इंचाचे चौथा भाग काढून त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडलेलं आहे. याप्रमाणे कटिंग करून घेतलेली आहे. यानंतर मी बोट नेकचं माप तुम्हाला सांगते. तर बोट नेक आपल्याला हा शिवायचा आहे. तर याची उंची मी टाकलेली आहे बोट नेकसाठी 3 इंच आणि शोल्डरचं माप पूर्ण 8 इंचाचं आहे, पण इथे आपल्याला 1.5 इंचाचे शोल्डर ठेवायचे आहेत, म्हणून मी इथे शोल्डर पट्टी 2 इंचाची ठेवलेली आहे. यानंतर आपल्याला ह्याला बोट नेकचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता खालच्या बाजूने मी इथे ठेवलेला आहे 2.5 इंचापर्यंत हा गळा ठेवायचा आहे, मग मी इथे 3 इंच ठेवलेला आहे आणि ह्याची रुंदी जी ठेवलेली आहे गळ्याची ती 4.5 इंच रुंदी ठेवलेली आहे. म्हणजे त्यांना खूप डीप गळा पाहिजे होता, खूप ब्रॉड पाहिजे होता, यासाठी मग त्याची ब्रॉड येण्यासाठी त्याची रुंदी मी 4.5 इंच ठेवलेली आहे. आणि वरच्या बाजूनेही 1 इंचाचं मार्जिन सोडलं, म्हणजे बोट नेकपासून 1 इंच सोडलेलं आहे आणि पूर्ण 4.5 इंचाचा रुंद आणि 10 इंचापर्यंत लांबीला अशा पद्धतीने एक चौकोन बॉक्स करून घेतला. त्यानंतर त्याला राऊंड शेप देऊन घेतला आणि तो कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने मी या गळ्याची मापे टाकलेली आहेत आणि यानंतर मग गळ्याची मापे टाकून घेतल्यानंतर आपण जो राऊंड नेक तयार केलेला आहे, ड्रॉ केलेला होता, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपला गळा हा कटिंग करून झालेला आहे. आता हा गळा आपल्याला पेपर लावून, कॅनव्हास पेपर लावा तुम्ही किंवा डायरेक्ट पलटीही करू शकता. तर मी इथे हा डायरेक्ट अस्तरवर पलटी करून घेणार आहे. तर पहिल्यांदा काय केलं मी, आपलं मेन फॅब्रिक अंथरून घेतलं. त्यानंतर आपण जे अस्तर कट केलेलं होतं ते व्यवस्थित त्यावर अंथरून घेतलेलं आहे. आणि पहिले आपल्याला गळ्याला जो आपण गळा कट केला आहे राऊंडमध्ये त्या गळ्याला पूर्ण राऊंड आकार शिलाई करून घेतलेली आहे आणि ही शिलाई व्यवस्थित आपल्याला करायची आहे. बरोबर किनारीने आपल्याला शिलाई करत यायची आहे. शिलाई वाकडी तिकडी जाता कामा नये. जर शिलाई वाकडी तिकडी गेली तर आपल्या गळ्याचा आकार हा बिघडतो. तर यासाठी हळूवारपणे आपल्याला गळ्याला शिलाई करून घ्यायची आहे. पूर्ण शिलाई करून झाल्यानंतर आपल्याला आतला गळ्याच्या आतमध्ये जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने गळ्याच्या आतमधलं पूर्ण फॅब्रिक आपण कट करून घेतलेलं आहे. यानंतर गळ्याला छोटे छोटे नॉचेस देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित पलटी होतो आणि फिनिशिंगही व्यवस्थित येते. यानंतर आपल्याला गळा पलटी करून घ्यायचा आहे. जे अस्तर आहे ते आपल्याला आतल्या बाजूला दुमडायचं आहे. आतल्या बाजूला दुमडल्यानंतर नखाच्या सहाय्याने व्यवस्थित ते फिरवून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण शिलाई केली होती अस्तर जॉईन करताना त्या पद्धतीनेच आपल्याला हळूवारपणे गोलाकार शिलाई पूर्ण गळ्याला करून घ्यायची आहे. इथे मी पूर्ण गळ्याला गोलाकार शिलाई करून घेते. तसेच गोलाकार शिलाई करून झाल्यानंतर पूर्ण अस्तर आपल्याला शिलाईच्या साहाय्याने जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण शिलाई आपल्याला करून घ्यायची आहे. तर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर इथे बघू शकता पूर्ण फिनिशिंग सहित आपल्याला ही गळ्याची शिलाई करून घ्यायची आहे. आता मी पूर्ण अस्तर मेन फॅब्रिकला जॉईन करून घेते. पूर्ण अस्तर मेन फॅब्रिकला जॉईन करून झाल्यानंतर जे आपण एक्स्ट्राचं कापड कटिंग केलेलं असतं ते पूर्ण कट करून टाकायचं आहे.
तर ह्या ब्लाऊजचं पूर्ण माप आहे 42 साईजचा ब्लाऊज आहे हा. कमरेचं माप आहे 36 आणि ह्याची पूर्ण उंची आपल्याला ठेवायची आहे तयार उंची 15 इंच. तर हा मी जेव्हा कटिंग केला तेव्हा ह्याची पूर्ण उंची 15.5 ठेवलेली. शिलाईमध्ये तो अर्धा इंच जाणार आहे. अशा पद्धतीने ही मापे आपण टाकून घेतलेली आहे आणि ह्याचा जो बोट नेक आहे तो खूप ब्रॉड आहे, म्हणजे त्याचं शोल्डरच मी 8 इंचापर्यंत घेतलेलं आहे. 8 इंच शोल्डर म्हणजेच डबल 8 इंच म्हणजे 8 आणि 8 16 इंच, पूर्ण 16 इंचाचं हे पूर्ण शोल्डर झालेलं आहे. म्हणजे इतका ब्रॉड बोटनेक हा आहे, हेवी ब्रेस्टचा आहे ब्लाऊज हा आणि खूप सुंदर असा हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. त्याचं फायनल लुक मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. यानंतर आपला पूर्ण ब्लाऊज मेन फॅब्रिकला जॉईन करून झालेला आहे. आता आपल्याला कमरेच्या बाजूला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. यासाठी मी 1.5 इंच ते 1.25 इंचाच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, त्या जॉईंट केलेल्या आहेत आणि यानंतर मग त्यावर एक दाब शिलाई द्यायची. पहिले शिलाई करून घ्यायची, त्यानंतर त्यावर दाब शिलाई द्यायची आणि आतल्या बाजूला ही पट्टी दुमडून घ्यायची आणि जे नंतर आपल्याला त्यावर हात शिलाई करून ही मशीन शिलाई काढून टाकायची आहे. तर ही झालेली आहे आपली कमरपट्टी लावून. तसेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यानंतर वरच्या बाजूला आपण जो बोट नेक तयार केलेला आहे तर त्यालाही आपल्याला याच पद्धतीने गोट लावून घ्यायचा आहे. इथे गोट न लावता मी आतल्या बाजूने पट्टी दुमडून घेणार आहे. तर यासाठीही आपल्याला क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर मी इथे अस्तरचा वापर केलेला आहे आणि अस्तरच्या फॅब्रिकमधून क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. जवळजवळ 1 इंचापर्यंत ह्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि या पट्ट्या जॉईंट करून ज्या पद्धतीने आपण पायपिंग तयार करतो त्या पद्धतीनेच ही पट्टी तयार करायची आहे. पायपिंगसाठी जशा पद्धतीने तयार करतो त्या पद्धतीने तयार करून घेतलेली आहे आणि पूर्ण गळ्याच्या भोवती लावून घेतलेली आहे. यानंतर त्यावर एक दाब शिलाई देऊन ही पट्टी आतल्या बाजूने दुमडून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने हा आपला पूर्ण बॅक नेक गळा पूर्ण झालेला आहे. Back neck with boat neck. तर खूप सुंदर असा गळा तयार झालेला आहे. हा जो मधला गळा आहे तो पूर्ण 4.5 इंच ब्रॉड म्हणजे जवळजवळ 9 इंच ब्रॉड हा गळा आहे. 9 इंचापर्यंत ब्रॉड आणि त्याची उंची ही 9 ते 9.5 इंचापर्यंत उंची आहे. अशा पद्धतीचा हा हेवी ब्रेथचा आणि हेवी साईजचा ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे. फ्रंटला मी प्रिन्सेस कट ठेवलेला आहे. फ्रंट पूर्ण बोटनेक आहे आणि बॅक ही बोटनेक आहे. तर हा नेक तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओही तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you.